सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी, मदतीचा आकडा कितीही राहिला तरी शेतकऱ्यांना मदत मिळणार, पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांची ग्वाही.
नंदुरबार जिल्ह्यासाठी नियोजन विभागामार्फत अनेक कामांना मंजुरी देण्यात आली होती, परंतु मुदत संपून देखील मंजूर काम वेळेवर पूर्ण न होता निधी परत गेल्यामुळे यात दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी दिले आहेत.
पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या उपस्थितीत जिल्हा नियोजन समितीची बैठक घेण्यात आली. या बैठकीला आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार आमशा पाडवी, आमदार शिरीष नाईक, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा परिषदेचे CEO नमन गोयल आणि विविध विभागाचे प्रमुख उपस्थित होते. जिल्हा नियोजन विभागामार्फत ज्या कामांना मंजुरी मिळाली होती अशी कामं अजूनपर्यंत सुरू झालेली नाहीत. काही कामे गरज नसताना मंजूर करण्यात आली. जी कामं सुरू झाली नाहीत त्यांचा निधी मार्चमध्येच काढण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या संदर्भात सरकार धोरणात्मक निर्णय घेऊन मदत करणार असल्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी सांगितले. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.